Beed citizen live update.
Beed शहरात रविवारी दिनांक 12 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र सी फूड या नावाने नव्या मासळी दुकानाचं भव्य उद्घाटन धार्मिक वातावरणात संपन्न झाले. हा उपक्रम हाफिज सय्यद खलील सिद्दीकी कारेगाव आणि सय्यद हाफिज जुनेद मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आला असून कार्यक्रम दुवा आणि नसीहतच्या सह पार पडला. सकाळी 11 वाजता आयोजित या कार्यक्रमात कुराण पठणाने सुरुवात झाली आणि नवीन व्यवसायाच्या यश, बरकत आणि स्थैर्यासाठी सामूहिक दुवा करण्यात आली. कार्यक्रमाला बीड जिल्ह्यातील अनेक प्रतिष्ठित मुफ्ती, उलेमा, इमाम, हाफिज, लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी हाफिज सय्यद खलील सिद्दीकी यांनी सांगितले की या व्यवसायाचा उद्देश हलाल उत्पन्न कमवणे, समाजात रोजगार निर्मितीला चालना देणे आणि आर्थिक स्थैर्य साध्य करणे हा आहे. उपस्थित उलेमांनी शुभेच्छा देताना प्रामाणिक इस्लामिक मूल्यांवर आधारित व्यापाराचे महत्त्व स्पष्ट केले. कार्यक्रमादरम्यान महाराष्ट्र सी फूड या नव्या उपक्रमासाठी सर्व उपस्थितांनी दीर्घायुषी, यश, बरकत आणि हलाल कमाईची प्रार्थना केली. धार्मिक आणि सामाजिक वातावरणामुळे संपूर्ण कार्यक्रमात उत्साहाचं आणि आध्यात्मिक एकतेचं वातावरण निर्माण झाले. या निमित्ताने आज देखील उलेमा तसेच इतर मान्यवरांना या नव्या उपक्रमाला भेट देण्याचे आमंत्रण देण्यात आले असून बीड शहरात व्यवसाय आणि धार्मिक मूल्यांचा एक सुंदर संगम या उपक्रमाद्वारे दिसून आल्याचं चित्र पाहायला मिळाले. Citizen live update Shaikh Talib, Beed.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.